माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्याने असं करतोय, त्याने असं करतोय बघा.
बोला.
आमचं 1982 पासून आम्ही खोक्याधारक आहे.
हां,
खोक्याधारकांनी आतापर्यंत कधी अतिक्रमण केलं नाही. ज्यावेळेस स्टे आणलेला मी परत आता CP साहेबांना सुद्धा आणि लकडे साहेबांना सुद्धा स्टे ऑर्डर पण दाखवली. हे आम्हाला काय दाखवत नाही, तुमच्या तुम्ही कोर्टात जाऊन बसा, मग आम्हाला काय घेणं देणं नाही त्याच्याबरोबर बोलते. आणि मग श्रीदत्त दुकानापर्यंत पाडायचं म्हणून फक्त त्यांचं काल संध्याकाळी ठरलं होतं, म्हणून मी काय मशीनसुद्धा काढले नाहीत. आता तुम्ही बघू शकता सगळे मशीन पण माझे 3-4 मशीन आहेत झेरॉक्सच्या, सगळ्या त्या मशीनचे सगळं सत्यानाश करून टाकलेले
किती वर्षापासून आहे
स्टे ऑर्डर होती का तुमच्याकडं?
आहे. 1982 पासून आहे सर आपण स्टे ऑर्डर आहे सर, दाखवली मी आत्ता मी साहेबांना.
स्टे ऑर्डर होती का पण? तर आता ही जी कारवाई जी चाललेली आहे ते काय महानगरपालिकेच्या वतीने चालली आहे का पोलीस आयुक्ताच्या कार्यालयामधनं?
ह्यांचा गोंधळ काही कळेना सर. एक जण शिवने ऑर्डर दिले म्हणून आम्ही काढालो म्हणून बनसोडे साहेब सांगतात.
हा.
आता बनसोडे साहेब CP साहेबांनी आम्हाला वर्ण आदेश आले आम्ही काढालो एवढं सांगतात. आम्हाला कशाबद्दल काय काय नोटीस नाही किंवा काही सांगितलं नाही काय नाही. आणि श्रीदत्तपर्यंत म्हणून सांगितलं म्हटल्यावर मी गाफील राहिलो. आणि ते बघा तुम्ही बघताय सर, कॅमेरा दाखवा, तिथं मशीन सगळे दुकानात तसेच्या तसेच आहेत ते. मी न काढता तिथंपर्यंत आहे म्हटलं तर मी तिथंपर्यंत ठेवल्यानंतर मी तिथं तसं तसं ठेवलं तिथं. माझ्या तो लाखोच्या मशीन तीन मशीन सगळे गेले माझ्या, सत्यानाश झाला माझा पूर्ण उद्ध्वस्त, संसार उद्ध्वस्त झाला माझा पूर्ण. मी सुशिक्षित बेकार आहे, मी M.Com झालेलं आहे माझं सगळं.
काय नाव काय आपलं?
चंद्रकांत शिवाजी चौक सर,
दुकानात
दुकानाचं नाव काय होतं?
श्रीदत्त झेरॉक्स सेंटर,
कधीपासून होतं तुमचं दुकान इथं?
1982 पासूनच सर, 82 पासून.
1982 पासून इथं आहे. मग स्टे ऑर्डर दाखवल्यानंतर काय म्हणले त्यांनी?
नेक्स्ट इयर दाखवलं तर काय आम्हाला दाखवू नका, तुम्ही कोर्टात जावा म्हणलं ते. मी त्यावेळेस तेव्हापासून थांबलेलो होता मी त्या, पण आता सुद्धा मी श्रीदत्तपर्यंत म्हणून सांगितल्यामुळे मी तसंच मशीन ठेवले सर, नाहीतर मी मशीन काढून घेतलं असतं ना.
ते आर्थिक तुमचं नुकसान झाले, त्याला जबाबदार कोण? तुम्ही काय म्हणाले?
प्रशासन जबाबदार आहे.